नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो चेवरोलेवाल्यांची ऑप्ट्रा गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2004चं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. FC running up to 2026पर्यंत आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. मॅगव्हील गाडीला आहे. गाडीचं लोकेशन असणार आहे बेंगलोर येथे आपल्याला गाडी मिळणार आहे बघायला. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 99,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9606774388 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे चेवरोलेवाल्यांची स्पार्क गाडी आहे. 2009चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 94,225 किलोमीटर झालेलं आहे ओनली. चेवरोलेवाल्यांची स्पार्क गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केली आहे 90,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8861647143 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ रोज डेली पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची आहे त्यांना मिळून जाईल. नेक्स्ट गाडी आहे 2017 मॉडेलची स्विफ्ट गाडी आहे. VXIमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 38,161 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सिंगल एअरबॅग आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. कंपनीचे टायर गाडीला आहेत. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. लेदर सीट कुशन आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 5,20,000 रुपये. गाडीमध्ये स्लाइड निगोशिएबल केले जाईल. लोकेशन असणार आहे इचलकरंजी इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सचिन सर यांचं नाव आहे. 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. त्यासोबतच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्ट लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचे आपण रिव्ह्यू केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की व्हिजिट करू शकताय. तिथे चेवरोलेवाल्यांची ZXI top एंडमधील गाडी आहे. मॉडेल 2020 आहे, नोव्हेंबर महिन्यातील फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 51,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 5,50,000 रुपये. गाडीला एक्स्ट्रा एअरबॅग आहेत. ABS with EBD system गाडीला आहे. अलॉय व्हील आहेत. गाडीला इंटिग्रेटेड म्युझिक सिस्टम आहे. स्टेअरिंग माउंटिंग आहे याला. ऑडिओ कंट्रोलसुद्धा आहे. फॉगलॅम्प आहेत. रिव्हर्स वायपरसुद्धा याला आहे आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सरसुद्धा गाडीला अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. सचिन सर यांचं नाव आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, याच्यासोबत तुम्ही जर गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता. फक्त गाडींचा खरेदी विक्री करणारे नाहीच फक्त जॉईन हो, इतर कोणी जॉईन होऊ नये. 2010 मॉडेलच्या ऑक्टोबर महिन्यातील गाडी आहे. MH 2 BT 8491 number आहे. पेट्रोल CNGवरती आहे. कंपनी फिटेड CNG आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. सेंट्रल लॉक गाडीला अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा नील आहे. सेकंड दोन्ही पॉवर विंडो आहे त्याला. पॉवर स्टिअरिंग आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,15,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे खाली डिस्प्लेवरती. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर खाली दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धती व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण फक्त आपल्या चॅनलवरती पोहोचवण्याचं काम करत असतो. 2013 मॉडेलची डस्टर RX आहे 85. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, ऑल पॉवर विंडो आहेत. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,16,000 किलोमीटर. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहे. 90%मध्ये गाडीला टायर आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,25,000 रुपये. गाडीमध्ये स्लाइटली निगोशिएबल केले जाईल. लोकेशन असणार इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. सचिन सर यांचं नाव आहे. 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.